शेतकरी मित्रांनो नमस्कार, Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आहोत. आणि या प्लॉटमध्ये आपण केला होता चिया, चियाची लागवड केली होती मित्रांनो आपण. हे बघा आता इकडे पोझिशन बघा, हा म्हणजे पूर्ण आता चार एक फूट वाढलेले. आता इथून इथून त्याचा बुंदा चालू झाला, हे बघा. आणि इथं त्याचे सीड्स, हे चिया सीड्स इथं लागलेले आहे इथपर्यंत बघा. आणि इथून परत आता त्याचा फुटवा चालू झाला वरती. जूनपासून आता पाऊस सुरू होतोय, एकवीस जूनपासून जास्तच वाढतोय, त्याच्यामुळे हा चिया आपल्याला काही मिळणार नाही. मला मध्ये शिरून दाखवतो, मध्ये ना वेल झालेत याच्यात, हे बघा. आता जवळजवळ माझ्या खांद्या इतकं आलेलं आहे, खांद्यापर्यंत, हे बघा इथपर्यंत असा चिया आलेले आहे, हे बघा एवढा मोठा वाढलेले. आणि आता पाऊस पडल्यामुळं याची उंची अजूनच वाढून राहिली. तर आता फळं आले असते मित्रांनो, पण आपल्याला परत भेटणार नाही, कारण चियाचं जे सीड असतं ना ते एकदम बारीक असते. आणि जो काही तूर आहे ना तो आता मधी राहिलाच तूर, आणि त्याच्यावरती परत आता फुटवा चालू झाला, तर त्याच्यामुळं आपल्याला चिया, शेतकरी मित्रांनो चियाचं उत्पादन आपल्याला आता मिळून जायला पाहिजेत होतं, कारण मधीच पाऊस चालू झाला आणि त्यांनी या चिया पिकाचा अजूनच फुटवा आता जोमाने वाढू लागला. कारण कारण मित्रांनो बघा आता इथं हा जो तुरा दिसतोय हा फळ, याच्यात फळं आहेत म्हणजे बियाणं याच्यात तयार झालेले, परंतु पाऊस पडला आणि इथून आता त्याचा परत फुटवा चालू झाला, त्याच्यामुळं आता हा जोमाने वाढू लागला. तर आता याच्यात जो फुलावर अवस्थेवर काही चिया होता तो आता फळ द्यायचा स्टॉप झाला आणि वरती त्याची वाढ चालू झाली. तर आता आपण हा समोर आहे हा होता दोन फुटाचा, परंतु आता जवळजवळ हा भरपूर उंच झालेला आहे. तुम्हाला मित्रांनो याच्यात आपल्याला चिया मिळाला, पण जास्त क्वांटिटीमध्ये नाही मिळाला, जास्त संख्येने. बघा आता इथं आपण थोडासा एक हे तुरा चोळलेले, थोडं फुकून दाखवते बघा. हे बघा चिया सीड तयार झालेले, मस्त त्याला कलर पण आहे. पण आता पाऊस जवळ आल्यामुळं आपल्याला तो काही आता हाती येणार नाही, कारण त्याला वाळवावं लागेल तेव्हा तो हाती येईल. चिया सीडचे जेवढं वाढलेलं होता चार एक फूट तेवढा आपण चिखल केला. हिरवळीच्या खतासाठी आपण चिया सीडची जी चार एक फुटाची जी उंची होती ते आपण डायरेक्ट ट्रॅक्टरने डायरेक्ट चिखल करून टाकला. आता हिरवळीचं खत आपल्या भाताला मस्त होईल.